ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः. नवनाथ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या दिव्य व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण जाणून घेणार आहोत रात्रीच्या साधनेचे गूढ आणि नवनाथ नाथस्मरणाचे 15 दिव्य अनुभव. ही साधना शरीर झोपलेले असताना आत्म्याला जागं ठेवते आणि देवाशी संवाद साधते. शांततेकडे जाण्याची सुरुवात. रात्रीचे वेळ म्हणजे देवाशी बोलण्याची सर्वात सुंदर वेळ असते. दिवसभराची बडबड संपते, विचारांचा गोंधळ थांबतो आणि मन आत वळतं. अंथरुणात पडून ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः हे नाम घेत राहिलं की मन देवाच्या नावात विरघळतं. ही साधना सोपी आहे, पण तिचा परिणाम खोल आहे. कारण त्या क्षणी शरीर विश्रांतीतील असतं, पण आत्मा जागा असतो. तो संवाद म्हणजे शांततेतील खरा साधना क्षण आहे. दुसरा, नाम म्हणजे स्पंदन. नाम म्हणजे फक्त शब्द नाही, ती एक दिव्य कंपन आहे, शक्ती आहे. जेव्हा आपण ओम चैतन्य नवनाथाय नमः म्हणतो, तेव्हा त्या स्पंदनातून चैतन्य वाहतं. अंथरूण पडून नाम घेताना शरीर थांबतं, पण आतल्या तरंगांना वेग मिळतो. आपण उच्च शक्तीच्या लहरीशी जोडलो जातो. त्या कंपनाने नकारात्मकता वितळते, मन शुद्ध होतं, आत्मा शांत होतो. त्या क्षणी शरीर झोपतं, पण आत्मा जागा राहतो. हा अनुभव शब्दाच्या पलीकडचा आहे. तिसरं, निद्रेमध्ये नामाचा प्रकाश. अनेकांना झोप येत नाही, मन गोंधळलेलं असतं, पण झोपण्याआधी नाम घेतलं की झोप स्वतः येते. नाम म्हणजे मानसिक औषध आहे. जय नवनाथाय नमः म्हणत झोपल्यानं हृदय स्थिर होतं, मेंदू शांत होतो आणि आत्मा निर्मळ अवस्थेत जातो. ही झोप फक्त विश्रांती नाही, ती आत्मिक पुनर्जन्माची झोप आहे. 4. अवचेतन मनाचा जप. अंथरुणावर पडून घेतलेलं नाम हळूहळू अवचेतन मनात उतरायला लागतं. आपण झोपतो, पण नाम चालू राहतं. अवचेतनाच्या गाभाऱ्यात तो जप गुंजत राहतो. वाईट विचार, राग, भीती हे सगळं हळूहळू नाहीसं होतं. मन शुद्ध होतं, जीवनात सकारात्मकता येते. नाम हे देवाशी नव्हे तर स्वतःच्या आत्म्याशी संवाद साधण्याचं माध्यम आहे. 5. साधनेचा गुप्त क्षण. रात्री झोपण्याच्या काही क्षण आधी आत्मा आणि विश्व यांचं बंधन सैल होतं. तो क्षण सर्वात दिव्य असतो. त्यावेळी नाम घेतल्याने त्याचं फळ अनेक पटीने वाढतं. कारण मन अर्धवट जागं आणि अर्धवट झोपेत असतं. त्या क्षणी घेतलेलं नाम आत्म्यावर अमिट छाप सोडतं. संत म्हणतात, झोपण्यापूर्वीचं नाम हजार जागेपणाच्या जपा इतकं फळ देतं. सहावा, नाम म्हणजे देवाचं रूप. जेव्हा आपण ओम चैतन्य नवनाथाय नमः म्हणतो, तेव्हा नवनाथ महाराजांचे चैतन्य किरण आपल्या अंतर्मनात उतरतात. अंथरुणावर पडून जप केल्याने शरीर स्थिर होतं, डोळ्यासमोर प्रकाश दिसतो, शांतता अनुभवायला मिळते. त्या क्षणी साधक झोपला तरी आत्मा जागरूक असतो. हीच खरी योगानिद्रा, देवाशी एकरूप होण्याची अवस्था. 7. नकारात्मक ऊर्जेचा नाश. झोपण्याआधी मनात असंख्य विचार, भीती, अपराधभाव असतात, पण नामस्मरणात हे सगळं वितळून जातं. जसा सूर्य उगवला की अंधार नाहीसा होतो, तसंच नाम आलं की नकारात्मकता नष्ट होते. सकाळी उठल्यावर चेहऱ्यावर तेज असतं, मनात प्रसन्नता आणि आत्म्यात शांतता असते. आठवा, झोप आणि साधनेचा संगम. साधना म्हणजे फक्त बसून करायची गोष्ट नाही. अंथरुणावर पडून नाम घेणं म्हणजे शरीराला विश्रांती देणं आणि आत्म्याला जागं ठेवणं. ही झोप दिव्य स्वप्न देते. कधी कधी नवनाथ महाराज स्पर्शही जाणवतो. ही साधना गुप्त आणि अत्यंत प्रभावी आहे. 9. मनावर नियंत्रण. अंथरुणावर नाम घेतल्याने विचारांची दिशा बदलते. मन बाहेरून आत वळतं, जप सुरू असतात, नवीन विचार निर्माण होत नाहीत आणि मन स्थिर होतं. अशा झोपेत मन शुद्ध आणि झोप शांत होते. हीच अवस्था पुढे ध्यान आणि समाधीच्या मार्गावर नेते. 10. देवांशी जोडलेलं स्वप्न जग. अनेक साधकांना झोपेत देवदर्शन, प्रकाश किंवा आशीर्वादांसारखे अनुभव येतात. हे केवळ स्वप्न नाही, तर आत्म्याचा सूक्ष्म संवाद असतो. त्या क्षणी नवनाथ, दत्त, शिव यांच्या शक्ती आपल्या अवचेतनात उतरतात. अशी झोप म्हणजे आत्मिक प्रवासाची सुरुवात. 11. आरोग्य आणि नामस्मरण. नामस्मरणाचा परिणाम केवळ आध्यात्मिकच नाही, तर आरोग्यदायीही आहे. जपामुळे श्वास मंदावतो, रक्तदाब कमी होतो, मेंदूत आनंदी हार्मोन्स तयार होतात. तणाव, निद्रानाश, नैराश्य यावर सर्वोत्तम उपाय आहे. मन शांत असेल तर शरीर आपोआप निरोगी होतं. 12. नवनाथमय झोप. झोपताना ओम चैतन्य नवनाथाय नमः म्हटलं की ती झोप नवनाथमय होत बनते. सकाळी लवकर उठल्यावर मन निर्मळ, हृदय हलकं आणि जीवन प्रसन्न वाटतं. ही साधना कर्मबद्ध वितळते, कारण हीच खरी शरणागती आहे. सातत्याची गरज. ही साधना 1-2 दिवसात परिणाम देत नाही. दररोज झोपण्याआधी 2 मिनिट तरी जप करा. हळूहळू विचार शांत होतील, झोप सहज येईल आणि दिवस अधिक संतुलित जातील. नामस्मरणाला वेळ, ठिकाण किंवा अवस्था याचं बंधन नाही, फक्त श्रद्धा असावी.
आत्मशांतीचा अनुभव. साधक जेव्हा या साधनेत रमतो, तेव्हा बाहेरचं जग गौण वाटू लागतं. आत्म्याची शांतता बाह्य परिस्थितीवर अवलंबून नसते. मन, बुद्धी आणि चित्त एकत्र येऊन आनंदात विलीन होतात. हीच खरी आत्मिक शांती. 15. तर रात्रीचं दिव्य साधना. रात्री झोपण्याआधीचं नामस्मरण हा परम साधकाचा गुप्त मार्ग आहे. त्या क्षणी शरीर झोपलेलं असतं, पण आत्मा जागरूक असतो. दत्त, नाथ, महादेव स्वतः तुमच्या मनात उतरतात. म्हणून आजपासून ठरवा, झोपण्याआधी किमान 10 मिनिट ओम चैतन्य नवनाथाय नमः म्हणा. ही साधना तुमचं मन, कर्म आणि नशीब तिन्ही बदलून टाकेल. कारण रात्रीचं नाम म्हणजे आत्म्याचं खऱ्या अर्थाने जागरण. ओम श्री चैतन्य नवनाथाय नमः नमः. आदेश अलेख निरंजन.